नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. दरम्यान आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला असून मराठा आंदोलक जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले आहेत. त्यातच आता सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सरकारची चांगलीच धांदल उडाली आहे. दरम्यान येत्या 14 तारखेला शांततेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र बंद पाळा असं आवाहन सकल मराठा समाजाकडून देण्यात आलं आहे. सकल मराठा समाजाकडून येत्या 14 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून मुंबईतल्या जरांगे पाटलांच्या आंदोलनात राज्य सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या असून त्याचं परिपत्रकही सरकारनं काढलं, मात्र त्याची अद्यापही अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे या कायद्याची तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी येत्या 14 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. दरम्यान कुणबी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी तसंच सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढण्यासाठी मराठा आंदोलक जरांगे पाटील मुंबईत आंदोलन करण्यासाठी निघाले होते, परंतु त्यांना मुंबईच्या वेशीवर थांबवण्यास राज्य सरकारला यश आलं. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत जाऊन जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्याचं सांगत त्यांना सरकारचा जीआर दिला. मात्र या जीआरची अद्यापही अंमलबजावणी होत नसल्यामुळे सकल मराठा समाजाकडून आता आक्रमक भूमिका घेण्यात आली असून येत्या 14 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. त्यामुळे आता राज्य सरकार या संदर्भात काय निकाल देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.